काय म्हणले, एवढे म्हणले मी तुम्हाला एक ह्याच्यावर लिहून देऊ का म्हणले. मी म्हणलो नाही साहेब. म्हणजे इथपर्यंत केलं त्यांनी.
हां,
आता आपण दिलेला शब्द पाळला, त्यांनी पाळला. आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळा सोडून. माळाजवळात बी कसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारी, जे करण्यासारखं आहे त्याला कमळ. ते बी लईतले माझ्या गावात शंभर दोनशे मतं जास्त होतील कोणाला, ताईला.
बरोबर. हो हो ताई नाही, बरं, ते आपल्याला आपल्या रेप्युटेशनचं काय.
ते बी करून घेणं गरजेचं होतं मला. उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मतं मला पाहिजेत उद्या निवडणूक लढताना, मला जातीवादी शिक्का नको, त्याचाही फायदाच होणार आहे.
बरोबर
जवळा प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी, पार्टीचं नुकसान नाही त्यात.
बरोबर.
मी जरी जवळा मतं
तो एक गाव आहे ना, तो आपला त्याच विशेष आहे.
हां, पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बूथवरली सगळी यंत्रणा मी बाप्पाला देऊन टाकली होती. हे बी तितकंच खरं प्रामाणिक दिली ह्यावेळेस.
बरोबर
हां, म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला,
बरोबर. नुसती यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा दिली, पैसे देऊन यंत्रणा.
पैसे बी दिलेत मी बाप्पाला. हां
मग जयंत पाटील, आता काय झालं, मी सापुद्राणीकडे गेलो, मग आम्ही आता ह्याला होतो वाळव्याला.
हां, सगळे यंत्रणा दिली मी ह्यावेळेस. नाही, मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं ह्यावेळेस मनातून. काय झालं बरं का, म्हणजे हे या वातावरणामुळे तर नाही, मी आधीच ठरलं होतं बाप्पाचं काम करायचं.
ते आपलं झालं, चर्चा झाली.
चार पाच महिने आधीच ठरलं होतं. बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी बाईला विचारा, त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभूत आहे.
बरोबर.
म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पासोबत रात्र थांबलो मुंबईत.
हे लय खालच्या पातळीवर आहे धन्यांवाल्या.
कोण? अरे लय, म्हणून तर त्यांच्या बरोबर यायचे ना आपल्याला.
मग लय मग
त्यांना खेटू ना आपण, काही विषय नाही.
त्यांना खेटायला
बीडमध्ये एखादा धनंजय मुंडेची आपण गाडी फोडू, मी फोडतो.
माझ्यासारखा फाटका माणूस खेळतोय.
अरे मी हा हा आपण करू ते, पण कधी ते इकडं आल्यावर मग ते फोडण्यात मी माझे.
तुम्ही तुम्ही तर इकडं आल्यावर त्याला एक ठोका किंवा एक दगड आपण पन्नास हजारांनी प्लस एक कोटी दोन कोटी खर्च होत कमी होत आपल्या तेवढ्या एका ठोक्यात,
हा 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 नाही, प्रेस घेऊन बी काही बोलतो मी पुन्हा, तसलं नाही, अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते बी लोकात जाहीर जाहीर चॅलेंज करू त्याला पण.
प्रश्नच नाही. करू आता आपण उद्याच्याला. तुम्ही विनिंग असताना किंवा तुम्ही दहा पाच टक्क्यात मायनस येत असं जरी वाटलं तरी पक्ष तुम्हाला पुन्हा सोडत नाही.
आपला प्रवेश घेऊन टाका ना आपण, तीन सात मधून लवकर रिकामा होऊ आणि प्रवेश तारीख ठरवून टाका.
आपण काय करू आता, उद्या महबूब भाईला बोलवून आपण बसू तिघं जण.
हम्म. हम्म.
महबूब भाई बी लई चिडलं याच्यावर.
हम्म.
आणि महबूब भाई काय, तो दरबारी मनसबदार आहे, त्याला बा हां त्याची आपल्याला काही अडचण नाही आणि आपल्याला त्याची नाही.
नाही, त्याची आपल्याला काही अडचण नाही, आपल्या तिघाची एकामेकाला अडचण नाही, आपल्या तिघाच्या कास्ट वेगळ्या.
त्याला माणसं हां त्याला माणसं गोळा करायची पक्षासाठी.
हां, पण मला सांगा, मी इथं लगेच फोटो काढून पवार साहेबांना लावणार नाही, आहे आहे दुकान
तर याच्यापेक्षा हे तर आहेच आपल्याला.
नाही, ते तर आहे, ते तर एवढं मोठं आहे.
त्याला त्याला काय वैभव येईल आपण तिथं बसल्यावर, मला सांगा.
हां, अरे मग आणि मी होय सगळी गर्दी करीन ना त्याला, रोज तिथं हाऊसफुल करीन गर्दी, जनता दरबार तिथं सुरू करू आपण.
रोज हाऊसफुल, मग एवढी मोठी वास्तू आहे ना ताब्यात, ह्याच्यासारखं आपण
ये हां कम्प्लीट तिथं आपण कार्यक्रम घेऊ, कुठं?
ते
स्टेडियमला. आणि तिथं एक पवार साहेबाची सभा बी घेऊ, जयंत पाटलाची सभा घेऊ, हे कार्यक्रम बी होऊन जाईल आणि माहोल बी तयार होऊन जाईल.
ते काय एवढी मोठी सभा म्हणलं सगळं मंत्रिमंडळ तुमच्या पक्षाला येईल, सगळे लोक येतील पक्ष त्याला सब प्रवेशाला, अनिल बाबू सहित सगळे आणू.
हां हां हो हो, आपण मोठा जंगी कार्यक्रम ठेवू.
संध्याकाळी पाच सहाचा कार्यक्रम ठेवू, म्हणजे सात सहा सातला सुरू झाला पाहिजे.
सुरुवात होईल असं.
म्हणजे थोडंसं झावळत आलं की लोक जरा, हां फक्त पावसाळा संपल्यावर करावं लागेल, पावसाळा पिरियडमध्ये जमणार नाही.
बरोबर. नाही काय ते पावसाळ्यात लवकर करावं लागेल आपल्याला, वेळ नाही.
नाही तर मग वॉटरप्रूफ मंडप देऊन करू.
तुम्हाला सांगू का मी, निकालानंतर सगळे चित्र बदलणार आहेत, त्याच्यात त्या पटकन.
ऐका ना, चार जूनला निकाल लागायच्या आधी आपलं ठरवा, निकाल काही बी लागू, आमचं ठरलंय म्हणून.
हां, निकाला
हां चार जूनच्या आधी शब्द देऊन टाकू.
निकालानंतर सगळे चित्र बदल. आपण उद्याच आपण फायनल करू बैठक आणि लगेच आपण जयंत पाटील साहेबाला बोलू आणि बाप्पा आपण जाऊन त्यांची एकदा भेट घेऊ.
बाप्पाला मतदानाच्या आदल्या दिवशी जाऊन भेटून केजमध्ये सगळं नियोजन लावून मी आलो होतो रातोरात. मी भागवतावर गेलतो. पण मायला हे तुम्हाला कळलं नाही, लगेच त्याला माझ्या झालो मी तिथं गेलो.
काय असतं, कोणी ना कोणी असतंच नंतर,
नाही ना, कुणीच नव्हतं ना, सगळे बापान माणसं पडले होते, लाईटी बंद केल्या त्या बंगल्याच्या.
मग कसं काय माहीत झालं?
होणार मला तेच कळलं नाही.